आतापर्यंत बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचत होत्या आवाजातून, आता त्या तुमच्यासमोर उभं राहून बोलणार आहोत. ज्या बातम्यांनी प्रश्न विचारले, ज्या बातम्यांनी व्यवस्थेला आरसा दाखवला, ज्या बातम्यांनी सामान्य माणसाचा आवाज म्हणून सत्य मांडलं, त्या बातम्यांचा विश्वास आज एका नव्या रूपात तुमच्या समोर येतोय. राजकारण असो की प्रशासन, गाव असो की देशाची राजधानी, बातमी कोणाचीही असो, DS news 24वर बाजू फक्त सत्याचीच असेल. हो, हे आहे तेच व्यासपीठ, तोच निर्भीड विचार, तोच सत्याचा आवाज. फक्त आता तुमच्याशी थेट संवाद साधण्यासाठी एक नवी उपस्थिती. DS news 24 आता अधिक थेट, अधिक जबाबदार आणि अधिक स्पष्ट. मी संपादिका अश्विनी पुरी. आता प्रत्येक बातमी तुम्हाला फक्त ऐकू येणार नाही, तर ती तुमच्या समोर उभी राहून तुमच्याशी बोलेल. DS news 24, सत्य, थेट, समोरासमोर. आता आवाजासोबत चेहराही सत्याचा. लवकरच आम्ही घेऊन येतोय बातम्यांचा नवा अंदाज, बातम्यांचा नवा अध्याय, लवकरच. पुणे जिल्ह्यातील जुन्नरमध्ये ओतूर परिसरात मंगळवारी पहाटे एक हृदयद्रावक घटना घडली आहे. कल्याण अहिल्यानगर राज्यमार्गावर कारचा भीषण अपघात होऊन दोन तरुणांचा जागीच मृत्यू झालाय, तर अन्य दोन तरुण गंभीर जखमी झालेत. रस्त्यावरील खड्ड्यांमुळे हा अपघात झाल्याचा आरोप करत स्थानिक नागरिकांनी संताप व्यक्त केला. दरम्यान मंगळवारी पहाटे 3 वाजेच्या सुमारास चार तरुण कारने कल्याणच्या दिशेने जात होते. ओतूर येथील कोळमाथा नंदलाल लॉन्स परिसरामध्ये रस्त्यावर असलेल्या मोठ्या खड्ड्यांचा अंदाज न आल्यामुळे चालकाचा कारवरील ताबा सुटलाय. त्यानंतर अनियंत्रित झालेली कार प्रथम रस्त्याच्या कडेला असलेल्या कवठाच्या झाडावर आदळली आणि त्यानंतर कठड्याला धडकून पलटी झाली आहे. या अपघातामध्ये वरद तांबे आणि करण पवळे या दोन तरुणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. तसेच अभिनव वाघचौरे आणि ओंकार शिंदे हे दोघे गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी आळेफाटा येथील खासगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. स्थानिक नागरिकांनी आणि पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत मदतकार्य राबवलंय, मात्र दोघांना वाचवण्यात यश आलं नाहीये. या घटनेमुळे ओतूर परिसरामध्ये शोककळा पसरली असून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. कोळमाथा परिसरातील रस्ता खड्ड्यांनी व्यापलेला असून वारंवार तक्रार करूनही दुरुस्ती होत नसल्यामुळे हे बळी गेल्याची भावना नागरिक व्यक्त करत आहे. DS news 24साठी अश्विनी पुरी, ओतूर.